धामणगाव शहरातील दत्तापूर परिसरात घराची भिंत कोसळली, कोणतीही जीवितहानी नाही. धामणगाव रेल्वे शहरातील दत्तापूर परिसरातील उर्दू शाळेच्या बाजूला असलेले शामराव नंदेश्वर यांच्या घराची भिंत अचानकपणे कोसळल्याची धक्कादायक घटना आज शनिवारी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. सुदैवाने कुणाचीही जीवितहानी झाली नाही आहे. या घटनेची माहिती मिळताच Republican Party of India Athawale पक्षाचे अमरावती जिल्हा संघटक प्रशांत मून यांनी शामराव नंदेश्वर यांच्या कुटुंबाला भेट दिली. धामणगाव येथील नायब तहसीलदार आशिष वीर यांच्यासोबत फोनवर चर्चा करून तात्काळ मदत देण्याची मागणी केली.
परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शाळेच्या बाजूला असलेला दलित वसाहतीमध्ये शामरावजी नंदेश्वर यांचं घर चार वाजता हवेच्या झुडपानं त्यांच्या घराची भिंत कोसळल्या गेलेली आहे. तरी माननीय प्रशासनाला आम्ही कळवलं आहे. माननीय प्रतापदादा अडसड आमदार यांनाही सुद्धा फोनवरून मी चर्चा केली. त्यांनी आपल्या इथले निवासी नायब तहसीलदार वीरसाहेब यांना फोन करून पूर्ण घटनेची माहिती दिली. तहसीलदार साहेबांशी माझंही फोनवर बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं की उद्या पटवाराला पाठवून या जागेचा पंचनामा करून या घराचे जे मालक आहे शामरावजी नंदेश्वर यांना शासकीय मदत जे काही होईल ते मिळवून देईल. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की प्रशासनानं जर त्यांना आर्थिक मदत आठ दिवसाच्या आत केली नाही तर आम्ही शामरावजी नंदेश्वर व त्यांचा परिवार जो दिसत आहे तो तहसील कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषणाला बसू. माझी प्रशासनाला विनंती आहे की आमच्यावर उपोषणाची वेळ येऊ न देता आपण शासकीय तिजोरीतून शामरावजी नंदेश्वर व त्यांच्या कुटुंबांना आपण आर्थिक मदत करावी. धन्यवाद.